तर बघणाऱ्यांना बघू शकता रक्तदान करायला आलोय. तर माझं रक्तगट काय ओ पॉझिटिव्ह. तर निर्णय दादा खाडेंचा बड्डे, त्या निमित्ताने रक्तदान करायला आलोय. भावनं बोलवले आपल्याला.
ढगळाय ढगळाय.
तर बघू शकताय सर्टिफिकेट भेटले आपल्याला. शाळेत कधी भेटलं नाही पण आता भेटले नाही का. तर बरं वाटलं रक्तदान करून. या भावामुळे शक्य झाले आपल्याला. बब्या आलाय पण बब्याचं वय काय बसत नाही. तर केलं तू रक्तदान नाही? तर बघू शकताय सोमा टकाटक मध्ये आलाय आज. सोमा नीट उभा की
आता
हवा करते आज.
एक नंबर वाटलं. फक्त उद्या दिवस फिरू नको, नाहीतर अशक्तपणा खूप येईल तुला. फिरू नको कुठं असं मला म्हणायचं.
त्यांनी मला डॉक्टरनं पण सांगितलं नाही, पण तू सांगितलं मला काळजी घ्यायला. बघू शकता. तर बघणाऱ्यांना बघू शकता मी रक्तदान केल्या संदर्भात मला ऍपल घेऊन देण्यात येणार आहे. तर बघणाऱ्यांना बघू शकता सफरचंद खरेदी करायला लावलोय. बोलाय काय झालं?
भीमराव, हॅलो, अरे काय पडायले गाडीतनं?
काय झालं?
कोण घेणार आहे? मी कमेंट दिली का?
गाडीतनं काय पडायले पण ते
सोमारावत दिली आहे.
किती लागा भामटा जायला का तुला का?
कोण सोमारावत बोल.
सागरने ब्लड डोनेशन आज केल्यामुळे सागरला आज इथे कॉन्ट्रीब्युशन मध्ये ऍपल देण्यात आलेला आहे.
एकच ते कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन. हे ऍपल खाऊ शकतो सागर तू.
तर बघू शकता किती प्रेम आहे. मला चक्कर येऊ नये म्हणून माझी काळजी घेण्यात आलेली आहे.
एकच सुपली.
तू सागर एकच खाऊ शकतो. देई लागा तिकडे घरी.
तर बघू शकताय
कुठल्याच करणार मला? हॅलो.
शेवटी भीमरावनं धाडस केलं.
अरे पासवर्ड दिसायला लागला माझा.
दोस्त है तू अपना हर बार बिल मारता है.
तुला नाही घेतलं.
तर बघणाऱ्यांना बघू शकता लगा जिबड पण दिसत नाही तुमच्यामुळं. अलीकडेच आहे. थांब थांब विंटेज गाडी बघू शकता. तर बघणाऱ्यांना बघू शकता इथं मौत का कुवा चालू झालेला आहे. तीस रुपये तीस रुपये तीस रुपये.
हवा हवा.
हो हवा.
ए, गाडी
पलटी बिलटी करायची.
पावडर लावायची पद्धत आहे रे तुझी. हा, अरे किती पावडर लावली तू?
काय झालं? आर लावायला लागते सागर ना.
कुठे चाललाय कुठं?
कुठं कशा
अरे जेवायला जाणार आता कुठं जातोय? कशाला लावली एवढी पावडर?
त्याला सांग कशाला लागलं.
लाजवा.
ला सांग तू, तुला माहित नाही कुठं जातोय.
अरे कसली पावडर लावली त्यानं. तर बघणाऱ्यांना बघू शकता, चाललोय आता जेवायला आम्ही वाडेगावला स्वराज हॉटेलला. तर नियोजन आहे आणि सोबत माझ्या आतिक मुजावर, बंटा वाघमारे आणि सोमा राऊत एक्स्ट्राची पावडर लावून आलेला आहे आणि भीमराव मागडे आहे. सोमा, आपण कुठे चाललोय?
जेवाय चाललो आम्ही हॉटेल स्वराजला.
जेवायला चाललोय माहिती, पण कुठे?
हॉटेल स्वराज्यला, वाडेगाव.
स्पेशल काय असं?
मटन चिकन दोन्ही पण मिळते.
अरे
स्पेशल सगळीकडे मटन चिकन असं.
बॉयलर भेटत नाही मग कोंबडी खातो.
नाही भेट. हा, तुला त्यासाठी म्हणलं तिथं जाऊ, तू रक्तदान पण केले ना त्यामुळं.
तर तर जाऊया आता आपण आणि भेटू ताटावर.
हो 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 आणि चॅनल
ओके,
ओके, ठीक आहे.
सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या.
काय झालं?
चॅनल सब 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 एकदाच असते सागर तिला का
मग टाकणार जाईल. तर जेवायला आलोय, बघू शकता स्वराज हॉटेलला.
तो मोबाईल काढला म्हणून बोलू.
म्हणजे या हॉटेलचं वैशिष्ट्य आहे की काय असेल ते आपलं नॉर्मल मध्येच घरगुती भेटते नाही का, एवढं काय असं.
घरगुती स्वतः मालक बनवतो.
आणि स्वतः मालक बनवतोय, स्वतः मालक आचार असल्यामुळं काही विषय नाही.
आचार आचार
तर मग मी काय म्हणलो,
आचार आचार लोणचं म्हणला तो. आचार म्हणलाय खरं लोणचं म्हणला.
होय, तर स्वतः मालक आचार्य असल्यामुळं एवढा काय विषय नाही.
ते जरी एडिट केलं लोणचं लोणचं म्हणलं सगळ्याला सगळं घ्यायचं.
होय, ओके, पहिल्यांदा आलो. तर मामा हो, हे एक पप्पी घ्या फक्त.
कडक एक बी नाही भाकर.
तर जेवायला आलोय आम्ही आता. सगळं बिल सोमान द्यायचं. सोमा, आता आम्ही फिरायला जाणार आहे चार पाच दिवसानंतर. तर आता जायचं आहे का?
चार पाच नाही, आत्ता जस्ट चार पाच दिवसांनी कोण पण गोळा करेल.
आता फिरायला जा आता आता फिरायला जाणार आहे आम्ही. सोमाचा खर्च मी करणार. Okay, done.
शब्दात बदल सोन्याचा खर्च मी
शब्दाचा बदल, त्याच्या अक्काचा बदल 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 आजे बदल. तर विषय काय झालाय, आता फिरायला आपण पेट्रोल, याचं काय म्हणणं आहे, पेट्रोल फुल करायची टाकी, सगळ्यात कंट्री काढायची. कंट्रीचा विषय पण काय नाही, जिथे कंट्री देतोय आपण, फक्त सोमाचा खर्च मी बघणार आहे म्हणून मगाशी ब्लॉगमध्ये सांगितले, काय विषय नाही. आणि आता जिथं पेट्रोल संपेल तिथं कंट्री काढून पेट्रोल टाकायचं आणि फुल केलेले पण दाखवतो. आणि जोपर्यंत इथपर्यंत कटा येत नाही तोपर्यंत फिरायचं. मग ती किती पण वाजू दे ना, कुठं पण जाऊ दे आपण. ओके, पण दावली काटा दावली मगाशी बस का?
काटा दाखवते माझं ऑलरेडी चालू एवढं पेट्रोल आहे तेवढं ठेवायचं.
हा, तेवढंच ठेवायचं. हा, तेवढंच ठेवायचं.
नाही नाही नाही
तेवढं तेवढं होस तर आपण फिरायचं, नाहीतर तुझ्या नाहीतर तुझ्या बदल मग मला बोल लावलं नाही मगाशी.
तेवढं बरोबर आहे. बापा बिपा नाही, बरोबर आहे. हा, बोलूया आता माझ्या बदल का सगळ्यात बदल पाय सरळ बात बदलली.
बोल पाडशील सगळी बोलते. हा हा हा, बोल. हा बोल की.
हा माझ
माय बाप
आ तेवढं
आत्या, बंटीची कॉन्ट्री घ्यायची नाही आपल्या चौघात.
का त्या माझ्या बंटीची कॉन्ट्री कुठं नाही बंटीची कॉन्ट्री घ्यायची नाही. हा मग मग कुठं विषय मग मग
बंट्याला काय विषय? तू बंट्या फिरा येणार आहे, तुला सोडू दे. टाकी फुल करू, त्याला सोडू, आपल्या चौकात कॉन्ट्री काढायची.
काय विषय चौकात करायचा ते ते बी होतं.
त्याला त्याला सोडू, त्याला फिरवायचं नाही.
त्याला सांग की काय म्हणायचं.
काय याला माहिती ना गेलं ती.
ए सोम्या, जाऊ घरी, मला डोकं दुखायला लागलं. माहिती वापरावा झाला नाही.
तो आता हे घरी चाललेला काय कसं वेळा फिरायला जायला लागा हा तिथे फिरायचं काय आपण तिथे फिरायचं आहे काय आता?
कोण काय नाही घरी फिरतोय ते. ए आत्या, आता काय कराय माहित आहे?
तुमचं तुमचं आहे रे एका हे रे- थांब त्याचा टेन्शन घेऊ नको.
थांब थांब लागा बंटी, तू तू इथं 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 उतर, तू तू त्या मार्गांचा तू जा उतर बंटी.
हा कसंही मार्गाने जाईल ही परत.
ते बरं काय करायचं?
ओ ओ इथं पेट्रोल आहे, आम्ही पेट्रोल टाकून सोलापूरला जाणार आहे.
पेट्रोल टाक नाही, पेट्रोल टाकू काय असेल कॉन्ट्री मध्ये, काय असेल कॉन्ट्री मध्ये टाका.
उतर तू बंटी, पलीकडे जाऊन थांब. तुझ्याकडे पैसे आहेत आता पण
ती म्हणते सगळेजण जायचं, तुम्ही बोलवाय बिलवाय.
नाही नाही कॉन्ट्री मध्ये सगळं बोलले.
मग तुझ्याकडे
अरे तू लगा ते इथनं चालत पाठवायला लागला. तुमचं तुमचं जे बोलणं ते मग मी मान्य करायचं.
कुठलं बोल ना.
तुमचं
तू कुठलं बोलणं मान्य केलंय?
ए मे- ओ,
काय मान्य
तू कुठलं बोलणं मान्य केलंय?
सागर थांब,
मान्य एकच आपली गोष्ट.
कुठलं? हा
ऐक एकच गोष्ट, ह्याचा फिरायला जायचं,
सागर.
ना.
मी याचा खर्च बा- हे करणार उठवणार.
हा मग कर म्हणलं की तू.
मग मी
हा
हा मग हे
काय म्हणतो,
मग चाललोय फिरायला, फिरायला चाललोय की.
ऐक, हे तुमचं कुठनं बोलणार? टाकीच फुल करायचे, आता चौकातच फुल क्वांटरी काढायची, हे कुठं आलं तुमचं बोलणं?
ऐक की, ऐक की, मग बरोबर
अरे सागर
हा
आहे.
सागर सागर,
काय बरोबर आहे? अरे काय बरोबर आहे?
फिरायला चाललो म्हणलं, अरे फिरायला चाललो म्हणलं कुणाच असते?
थांब, चालूच काय चाल. ए, ए, अरे एवढा कशाला लागला पुढल्या? बस हे, येडं भोका
अच्छी
अरे मी काय म्हणतोय,
नाही. काय?
येडा तुमचा नाही काय?
ए, हाय परवडू शकते.
ए
ए, हाय परवडू शकते.
ऐक की, व्हिडिओ मध्ये तू चार पाच दिवस म्हणला वर्षाराव.
काय चार पाच दिवसानंतर हे काय म्हणलं? लगेच बारा वाजता लगेच आता आणायला म्हणला.
हे आहे का बघ. हा
हा आहे का हे बघायला? हे सगळं आता काय आलं ती बघायला.
बघ, आहे का बघ.
हा आता आम्ही फिरायला जाणार आहे चार पाच दिवसानंतर. तर असं झालंय का?
चार पाच नाही, आता जस्ट
खर्च सोमा रेडबुल पाहिजे तुला.
येणार आहे आता, तेल टाकू दे.
सोमवार खर्च
हा सोमाला खर्च करतो म्हणलाय तू. सोमा रेडबुल पाहिजे तुला आता.
रेडबुल पासतोय तिला, रेडबुलला काय रे
चल
काढ कोणतं किती निघते बघा कोणतं.
टाकून येत त्याला.
फुल केल्यावर तीन हजारात जाते, किती होते बघा हे, सात सहा सातशे सहा सातशे रुपये निघते.
काय फिरायला नाही फिरायला रे, टाकी फुलच करायची रे, टाकी फुलच करायची.
फिरायला चाललोय, फिरायला चाललो. अरे काय कसं ना कोणती चालू आहे ना.
हा लगा थांब, शब्दात कशाला बदल करतोय रे? टाकी फुल करायची म्हणला ना मगाशी, आता बाराशे कशाला म्हणतोय?
अरे शब्दात बदल नाही, टाकी फुल करतो म्हणून नाही. बरं करा टाकी फुल. चला बापा बदल, त्या शब्दात बदल.
हा टाकी होईल, चला. हा काय नीट बोल.
नाही
तर सगळं प्लॅनिंग रद्द झालंय बघू शकता. हा हिंडा लावले गाडीवरच आपल्या नव्हतं
तो आमचा तो शेट समोर गेला आम्हाला सोडून.
बन सोमाराव गेला पळून.
हा तर हिंडा लावले आपल्या गाडीवर.
सागरनं लय सागरनं लय
ओके चला आता बाय बाय टाटा.
आणि सांगण्याचा इकडे
काय म्हणतो भीमराव?
सागर.
इकडे इकडे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, तेरे जैसा यार कहा.
हा याचा आपल्याला चला आता बाय बाय टाटा. ओके.